लागतो, तो डीपीआर भरावा लागतो आणि मग जिल्हा उद्योग केंद्र त्याला मान्यता देतं आणि फाईल फॉरवर्ड करतं बँकेकडे. हे सुद्धा अनेक जणांना माहित नसतं. पुन्हा पीएमईजीपीचं ट्रेनिंग असतं. बघा, शासनाने किती छान व्यवस्था केली त्याच्यात. पीएमईजीपीचं प्रोग्रामचं ट्रेनिंग घ्यावं लागतं 12 दिवसाचं. अनेक उद्योजक मला फोन करतात, सर, नाही गेलं तरी चालत नाही म्हणले, सर्टिफिकेट मिळालं नाही. ट्रेनिंग तुला उद्योगातले छोटे छोटे बारकावे समजतं. तुला उद्योग कधी अयशस्वी होतो, the qualities of good entrepreneur, यशस्वी उद्योजकांची काय गुण असतात. या ट्रेनिंग मध्ये आजच्या दिवसभराच्या कार्यशाळेत जी जी माणसं उशिरा आली ती सुद्धा त्यांच्या उद्योगावर उशिरा जातात. सवय असते माझी. आणि पुन्हा एकदा सांगतो, सवय माणूस बदलू शकत नाही, कुणीही सांगू शकत नाही. अनेक उद्योजकांना हसायला आले, मग ते चांगले असेल किंवा वाईट असेल, स्वभाव तर माणूस आहे कधीच बदलू शकत नाही. म्हणजे आपल्या बायकोचा स्वभाव चांगला असेल किंवा वाईट असेल, बदलू शकत नाही. आपल्या भावाचा स्वभाव चांगला असेल किंवा वाईट असेल, बदलू शकत नाही. मग यशस्वी होणाऱ्या माणसाकडे भंगारचा व्यवसाय द्या, ती यशस्वी करून दाखवतोय. त्याला छोटा कुठलाही व्यवसाय दाखवा, यश हे त्याच्यात नसतं तर त्याच्या रक्तात असतं. त्यामुळे अनेक माणसं खूप चिकाटीने व्यवसाय करतात, पण काही माणसं सोन्याचं दुकान जरी टाकून दिलं तरी 6 महिन्यात ते बंद पाडतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला असं कसं काय एवढं महागाचं सोनं घेत असतात का म्हणले, काहीतरी बावळटासारखं मला दुकान टाकून दिलं, ते काय चालत असते का? पण ह्याचा माइंडसेट चुकीचा असतो. उद्योगामध्ये प्रचंड, आम्ही गोट फार्मिंग मॅनेजमेंटचं साहेब आता एनएलएम मध्ये प्रोजेक्ट आहे, एनएलएम नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन नावाची योजना चालू आहे शेतकऱ्यांसाठी. माधवसाहेब, तुम्ही सगळे बँकर्स गोट फार्मिंगकडे आणि डेअरी फार्मिंगकडे कसं बघता मला माहित नाही. काल परवा एका उद्योजकाला मी टेंभुर्णीला भेटायला गेलो होतो. साहेब, तो IT engineer आहे मुलगा, दरवर्षी 10 करोड रुपयाचा टर्नओव्हर आहे. तो फक्त बोकड पालन करतो. 2000 बोकड मी त्याच्याकडे पाहिले, 2000. साहेब, 750 रुपये किलो मटण आहे आज बार्शीमध्ये. माझ्या गावात 750 रुपये किलो आहे, बार्शीत आला तर 800 रुपये किलो आहे, पुण्यात गेला तर 900 रुपये किलो आहे, मुंबईत 1000 रुपये किलो बोकडाचं मटण आहे आणि ऑनलाईन 1500 रुपये किलो आहे. 800 रुपये किलोचा जरी भाव आपण पकडला तरी 80,000 रुपये क्विंटल काय आहे तुमच्या शेतात? उडीद, तुरी, ज्वारी, गहू, द्राक्षे, सोयाबीन, ऊस. ऊस आणि द्राक्षे हे श्रीमंताचं, चांगल्या शेतकऱ्याचं पीक समजलं जातं. ऊस जातो 3000 रुपये टन, बोकडाचं मटण जातं 8 लाख रुपये टन. गेली 100 वर्ष त्याचा भाव उतरला नाही, 100 वर्षात.
मला असं वाटतंय की शेतकऱ्यांनी मला जे जमेल, उद्योग कोणता करावा तर मला जमेल तो करावा, माझ्या क्षमतांचा विचार करून करावा, माझ्या बॅक हिस्ट्रीमध्ये जो काही पूर्वजांचा व्यवसाय आहे तो करावा. नाहीतर मुखर्जी साहेबांची भेट झाली, उद्या IT industry सुरू केली, म्हणजे तुला काय येतं त्याच्यातलं? काय येत नाही, म्हणजे इंजिनियर लावणार सगळं बंद, चूक, 6 महिन्यात बंद होते इंडस्ट्री. त्यामुळे प्लॅस्टिक इंडस्ट्री सुरू करणार, चूक, तुला काय माहिती आहे प्लॅस्टिक इंडस्ट्री? बरं असं का होतं? किराणा दुकान टाकून मोठी झालेली पण माणसं समाजात आहे आणि किराणा दुकान बंद पाडून कर्जात झालेली पण माणसं समाजात आहे. प्लॅस्टिक इंडस्ट्री सुरू करून मोठी झालेली माणसं समाजात आहे आणि प्लॅस्टिक इंडस्ट्री बंद पाडून कर्ज झालेली पण माणसं समाजात आहे. फर्टिलायझरचं एखादं युनिट सुरू करून कोट्याधीश झालेला पण उद्योजक आपल्याला भेटतो आणि फर्टिलायझरचं युनिट विकून टाकलेला पण एखादा उद्योजक आपल्याला भेटतो. हॉटेल इंडस्ट्री सुरू करून मोठं झालेली पण माणसं आपल्याला दिसतात आणि हॉटेलमध्ये 50 लाख रुपयाचं कर्ज झालेली पण माणसं आपल्याला दिसतात. छोटा कपड्याचा व्यवसाय टाकून मोठी केलेली माणसं भेटतात आणि कपड्याचा व्यवसाय 6 महिन्यात बंद केलेली माणसं पण आपल्याला भेटतात. यश हे व्यक्ती सापेक्ष असतं, कोण करतं याच्यावर त्याचं यश अवलंबून असतं. त्यामुळे अनेक वेळा काही आता बायोमासचे व्यवसाय जन्माला यायला लागले. बार्शी MIDC मध्ये वैरागला जर तुम्ही गेला तर बायोमास जो इंडस्ट्रीला लागतो तो बायोमास आता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याची मागणी आहे. मला असं वाटतंय ग्रामीण भागातले या सगळ्या उद्योग, इकडे प्रत्येकाचे उद्योग असले की सर सगळी मंडळी आहे. मेडिकल लाईनचे आमचे मेडिकल असोसिएशनचे मिस्टर राऊत अध्यक्ष आलेले आहेत, त्यांच्यासाठी पण मी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करतो. प्रचंड इंडस्ट्री आहे, प्रचंड उद्योग कोणताही करा की आमच्याकडे लिक्विड सोप फिनाईल तयार करणाऱ्या पण आमच्या वैशाली ढगे मॅडम आहे. मला असं वाटतंय की अनेक उद्योजक आहेत, त्याला तुम्ही आता मोठ्या स्केलवर ग्रो केलं पाहिजे. पैशाची काळजी करू नका, आम्ही सगळी मंडळी आता तुमच्या बरोबर आहे. पैशाची अडचण नाही, अडचण आहे माइंडसेटची. आणि कर्ज काढताना मला कधी कधी काही उद्योजक भेटतात साहेब, मला तर पंढरपूरला असा एक उद्योजक भेटला, पतसंस्थेचं कर्ज जास्त व्याजाचं आहे म्हणून नको म्हणून तो SBI आणि HDFC कडे यायला लागला. 20 करोडची फाईल आहे त्याची. मला अडचण काय काय नाही, टेक ओव्हर करायचं, त्याचं लोन जास्त आहे, मी अडचणीत होतो किंवा मला त्वरित तो प्रोजेक्ट पूर्ण करायचा होता म्हणून आम्ही बँकांनी पतसंस्थांचं लोन घेतलं. आता मला SBIचं लोन घ्यायचं, व्याज दर कमी आहे, म्हणजे 16 टक्क्याला तो असं म्हणत होता. मी तर अशीही काही माणसं बघतोय महिन्याला 5%, 12 पंचे 60 टक्क्यानं कर्ज वापरणारी पण माणसं समाजात आहे. मला असं कसं काय? जास्त व्याजाची कर्ज अगोदर फेडली पाहिजे. मला असं वाटतंय की उद्योजक जगला पाहिजे, कारण तो जगला तर त्याच्या पाठीमागे 4-2 कुटुंब जगत असतात. आणि उद्योजकानं अर्थव्यवस्था खरंच म्हणजे शिक्षण व्यवस्था किती चुकीची आहे. आम्ही 12वी पर्यंत आम्हाला कोणी सांगितलं नाही प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे काय, DPR म्हणजे काय.
नेटवर्क म्हणजे काय, कोटेशन म्हणजे काय, जीएसटी म्हणजे काय, 12वी पर्यंत तुम्हाला मला माहित नव्हतं. अर्थव्यवस्थेमध्ये या सगळ्या गोष्टींची आता गरज असली पाहिजे. आणि लहानपणापासून छोटे छोटे उद्योग सांग, मग तुम्ही एमबीए, मग अनेक जणांना सांगितलं एमबीए कर, मार्केटिंग मधून कर, एचआर मधून कर. मला असं वाटतं ज्ञान हे जगात एक काही मंडळी आज इकडे आली आहेत, त्यामुळे सगळ्यात महत्वाचं तुम्ही उद्योगाचं स्वप्न बघा, आहे तो उद्योग मोठा करण्याची इच्छा व्यक्त करा. आम्ही सगळेजण तुमच्या पंखांना बळ देण्यासाठी इथं उभा आहोत. राष्ट्रीय प्रशिक्षण प्रबोधिनी आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही छोटा व्यवसाय करा, प्रामाणिक घेतलेलं कर्ज फेडा, 50 वेळा आपण कर्ज घेऊया, वेगवेगळ्या योजनांमधून घेऊया, पण घेतलेले पैसे आता परत फेडले तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचा व्यवसाय करता येईल. किती माणसं आहेत मग गुजराती, मारवाडी, सिंधी समाजाची माणसं तीन तीन पिढ्या वय असतं व्यवसायाचं त्यांचं. आपल्या एक पिढ्या सुद्धा व्यवसायाची पार्श्वभूमी नसते. का असं असतंय? तर कष्टाची क्षमता नसते, पेशन्स नसतात आपल्याकडे बऱ्याच वेळा. त्याला असं वाटतं आज आता मिल सुरू केल्यावर पुढच्या एक वर्षात हेलिकॉप्टर घ्यायचं स्वप्नच बघतंय ते, एकच वर्षात. अरे उद्योगाचं वय तरी वाढू दे, जीएसटी तरी तुझा तेवढा जाऊ दे, बँकांनी व्हिजिट तरी करू दे. साहेब त्या माणसाकडे 2000 बोकड होते, 10 करोड रुपयाचा पर इयर. IT engineer आहे तो पोरगा, नोकरी सोडून दिली. मला नोकरीत 1 लाख रुपये पगार होती, पण आता मी स्वतःचा बोकड एक्सपोर्ट करतो तो. त्यांनी सांगितलं साहेब थोडेच एक्सपोर्ट करतो, कटिंगलाच माझ्याकडे इतकं मार्केट. त्यांनी सांगितलं माझं नाव सांगू नका, माझ्याकडे कोणी व्हिजिटर पाठवू नका. म्हणलं का? त्यांनी सांगितलं मला प्रसिद्धी नाही पाहिजे, मला बिझनेस ग्रो करायचा. 2000 बोकड आहेत साहेब त्याच्याकडे, 2000. आणि 2000 बोकड नेपाळी फॅमिली चारच लोक ती सांभाळतात. म्हणजे मी सुद्धा किती मोठ्या माणसाचे नाव ओळख सांगून त्याला भेटलो. तो सांगितलं साहेब तुम्ही माझं गिराईक पण नाही, खरेदीचं पण नाही, विक्रीचं पण नाही. मी लोक रोज त्रास देतात मला इथे, मला कामच करू देत नाही. हे खरं आहे. मग मला असं वाटतंय की तुम्हाला आता बार्शी MIDC मध्ये चांगले प्लॉट घेता येतील, चांगली इंडस्ट्री उभा करता येईल, छोटा व्यवसाय सुरू करा. ऑनलाईनचं जग आलंय आता, घरी बसून उताना झोपून पैसे ट्रान्सफर करता येतात, त्याला बँकेतच यायची काय गरज आहे? पण तुम्ही छोटा व्यवसाय निर्माण करा. काही बारदाण्याची युनिट करणारी, मला काल परवा मी एका हॉटेलला उतरलो होतो आणि त्या हॉटेलला माझ्या बाजूच्या रूमला मिस्टर भानुशाली एक नाव मी ऐकलं. त्यांनी सांगितलं साहेब मी मुंबईचा आहे, मी मॅन्युफॅक्चरर आहे आणि मी फक्त महिन्यातून 4 दिवस सोलापूर जिल्ह्यात येतो आणि सगळ्या बारदाना मॅन्युफॅक्चररला भेटतो. मी त्यांना सांगितलं आमच्याकडे बार्शीत पण भानुशाली आहे. ते म्हणजे ते माझे आडनाव बंधू असते, मला माहित नाही. तो तरुण पोरगा व्यवसाय करत होता. गुजरात इंडस्ट्री किती मोठी आहे, डोलेरा नावाचा एक शहर किती जणांना माहिती आहे का हे सगळं? एका जणाला माहिती आहे? नरेंद्र मोदींनी डोलेरा नावाचं एक आंतरराष्ट्रीय शहर नवीन वसवायला, तुम्ही जर तेलंगणाला गेला तर अमरावती नावाची एक नवीन सिटी त्यांनी डेव्हलप केली आहे. असे उद्योजकाला बाहेरच्या गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे, त्याच्या सगळ्या ज्ञानाच्या झडपा उघडल्या पाहिजे, तर तो उद्योगांमध्ये यशस्वी होतो. आपलं अज्ञान हे सुद्धा आपल्या यशाला कारणीभूत आहे असा माझा स्वतःचा दावा आहे. त्यामुळे प्रचंड फिरलं पाहिजे, चांगले चांगले युनिट बघायला गेलं पाहिजे, अनेक यशस्वी मुलाखती बँकांबरोबर झाल्या पाहिजे, अनेक यशस्वी माणसांना तुम्ही भेटलं पाहिजे, प्रॉडक्टसाठी गेलं पाहिजे, आंतरराष्ट्रीय सेमिनार असतात, काही प्रदर्शन असतात, तिकडे तुम्ही गेलं पाहिजे. आपण बऱ्याच वेळा मी, आमचा बाळ्या, बाळ्याची आई, जय हिंद जय महाराष्ट्र, काय त्याला गावाशिवाय स्वतःच्या घराशिवाय काही माहित नसतं त्याला. त्यामुळे मला असं वाटतंय की डिहायड्रेशनचे उद्योग आता आले, की डिहायड्रेशनच्या उद्योगांमध्ये प्रचंड मोठी मागणी आहे. एकही युनिट आपल्या जिल्ह्यात नाही की ज्याच्यामध्ये कांदा पावडर तयार केली जाते, जी मसाला उद्योगांना वेगवेगळ्या ती पावडर लागत असते, मोरिंगा पावडर आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे स्लायसेस आहेत, फूड इंडस्ट्रीमध्ये त्याला प्रचंड मोठी मागणी आहे. मला असं वाटतं की तुम्ही आपण जे काय म्हणतो त्याला ते मक्यापासून मक्या हे केलेली असते पॉपकॉर्न, ती प्रक्रिया काय केली जाते, स्वीटकॉर्नवर प्रक्रिया केली जाते आणि ते हे केलं जातं पावडर, पण त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, ते बर्फात ठेवलं जातं,
फ्लॅश केलं जातं.
असे किती उद्योग आहेत. म्हणजे हे सगळे उद्योग मला असं वाटतंय की तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीच्या संधी आहेत आणि उद्योजकांना त्या इंडस्ट्रीतला अनुभव घेतला पाहिजे. पैशाची अडचण नाही, त्याच्या माइंडसेटची अडचण आहे आणि ही माइंडसेटची अडचण ही सगळी मंडळी दूर करण्यासाठी आज या सगळ्या मंडळींना बोलवायचं आणि मी एवढं जीव तोडून सांगायचं एकच कारण आहे की आम्ही अनेक बँकांबरोबर काम करतोय आता, पण हे काम करत असताना तुमच्या मनामधला आणि बँकेच्या मधला असलेला आईस ब्रेकिंग व्हावा म्हणून हे मला वाटतं सेशन आम्ही ठेवलंय. या सगळ्या 100 उद्योजकांना भेटण्याची संधी पण या सगळ्या मंडळींना मिळावी आणि खूप चांगल्या पद्धतीने ती मदत करत असतात. कारण बँक कर्ज वाटल्यावरच चालते हे तुमच्या लक्षात असू द्या. बँक ही प्रामाणिक कर्जदारांच्या आणि रिपेमेंट करणाऱ्या माणसांच्या जीवावरच चालत असते. त्यामुळे एकदा पैसे घेतल्यानंतर ते आपल्याला रिपेमेंट करायचे ही मानसिक भावना लोकांच्या मनामध्ये असली पाहिजे आणि त्याच्यातून आपण काम केलं पाहिजे. मी 100 कोटी, आम्ही 1 लाख ते 100 कोटी असं घाबरत घाबरत टाकलं होतं. ते पौल साहेबांनी सांगितलं आता ते 100 नाही म्हणायचं, म्हणजे 200 म्हणायचा. हे खरं आहे. 200 कोटी रुपये कर्ज देणारी ही सगळी माणसं, ह्या सगळ्या 200 करोड कशाला म्हणतात? मला असं वाटतं मराठी उद्योजकांनी पुढे यावं अशा पद्धतीच्या कार्यशाळा आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये घेतच असतो. आम्ही आता त्याच्या पुढचा प्रशिक्षणाचा टप्पा ओलांडतोय आणि त्यांनी असं ठरवलं की उद्योजकाला मदत करण्यासाठी अनेक बँका, अनेक उद्योजक, अनेक CSR हे मदत करत असतात असं मला स्वतःला वाटतंय. मी खरंच तुम्हाला मनापासून शुभेच्छा देईन. PMEGP, CMEGP या 50 लाखापर्यंतच्या योजना आहेत. AIF 6% व्याजदरानं कर्ज देतं, म्हणजे किती झाले 6% म्हणजे 50 पैसे 100 रुपयाला महिन्याला. आपल्याकडे 60% कर्ज वापरणारी माणसं आहेत, पण त्यांची चूक नाही, त्यांच्या अज्ञानाचा तो भाग असेल. मला असं वाटतं की आता हे खूप चांगल्या पद्धतीनं आणि स्पर्धा झाली. इकडे खाली एक सर्वोदय फायनान्स नावाचं ऑफिस आहे, पहाटेच उघडलेलं असते, पहाटेच. म्हणजे आमच्या डोक्यात पूर्वी बँक 10 वाजता मालूसाहेब आणि HDFC आणि SBI 10 वाजता उघडत असतात असा समज होता, पण बँकर्स आता 8 वाजता येतात, फायनान्सवाले तर मुक्कामालाच येत असतात.
हे खरं आहे, स्पर्धा आहे. मला काल आकाश पौळ साहेबांनी सांगितलं, साहेब ते परवा एक उद्योजक आपल्यातला निसटलाय. मला कळलंच नाही 2 मिनिट त्यांना काय म्हणायचं. ते म्हणले आपल्यातलं निसटलंय ते. म्हणलं झालं काय? 50 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट कॅन्डिडेट आपल्यातला दुसऱ्या बँकेने नेला म्हणून. म्हणलं तुमच्यात बी असं असतंय का? बँकांमध्ये पण असं असतंय का? तर होय, बँकांमध्ये सुद्धा असं असतंय. आपण फक्त उद्योजकांना आपण काय म्हणतो, मी हॉटेलची बिसलरी घेत होतो तर सावंत सरची बंद केली, दुसऱ्याची चालू केली, एक कस्टमर पळवला म्हणले. माणूस साहेब आता तुमच्यात बी असं असतंय आम्हाला कळलं आता की आपल्याला चांगले हो चांगला खातेदार जाणार नाही, नाही तर मग ते बँक काळजी घेत असते. गेल्याबरोबर कर्जदाराला आतल्या बाजूला या म्हणते, त्याला चहा कॉफी देते. हे खरं आहे का? त्या ट्रीटमेंटनं त्याला बरंचसं वाटतं. कॉर्पोरेट बँकांमध्ये जा तुम्ही, प्रचंड व्हीआयपी ट्रीटमेंट देत असतात. कार सर्व्हिसला गेल्यावर तुम्हाला खूप व्हीआयपी ट्रीटमेंट आता देतात. आणि आपल्याकडे टू व्हीलर वाला जर नेलं असतं ती पलीकडे उभा, पलीकडे उभा, गाडी तिथं लावून तिकडे मोडक्या खुर्चीवर बसून होते, त्याला चहा विचारत नाही, पाणी विचारत नाही. मला असं वाटतंय की आता काळ खूप बदललाय, बदलल्या काळाचा आपण फायदा घेऊन घेतला पाहिजे. आणि कोणत्याही उद्योगांसाठी कोणतीही तुम्हाला अडचण येऊ द्या, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. फक्त हा विश्वास देण्यासाठी ही आजची कार्यशाळा आहे. बळ यावं. काल परवा मला एका माझ्या मित्राने सांगितलं, तुला भेटल्यापासून एक महिन्यात मला जगण्याचं बळ आलं. आणि एवढं जरी झालं तरी काय कमी आहे, ते मरत होतं गेल्या महिन्यात. टाळ्या वाजवण्यात सुद्धा बाजूला बघते, जरा एकदा जोरदार. माझी एवढीच तुम्हाला अपेक्षा आहे की मी तुमच्या सोबत आहे. 1 कोटीपासून 100 कोटीपर्यंत युनिट आपलं असलं पाहिजे आणि त्याच्यावर बँक आपल्याला कर्ज देतील. प्रामाणिक पैसे आपण परत करूया आणि आपला उद्योग मोठा करूया. राष्ट्र उभारणीचं काम आपल्या सगळ्यांच्या हातून होईल, ते व्हावं याच्यासाठी मी फक्त ही कार्यशाळा आयोजित केली आहे. यानंतर मी मुखर्जी साहेबांना अशी विनंती करतोय की आपण गेले अनेक दिवसांपासून या क्षेत्रात काम करतायत आणि ते पुणे, सातारा आणि सोलापूरचे हेड आहेत. सन्माननीय मुखर्जी साहेबांचे शब्द जरा समजून घ्या. ते माझ्यासारखं अस्खलित मराठी बोलतील असं काही नाही, पण तुम्हाला कळतील अशा भाषेत बोलतील असं मला वाटतंय. सन्माननीय मुखर्जी साहेब.